नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, मुलीचा जन्म झाल्यावर मिळणार एक लाख एक हजार रुपये. मित्र हो, ही योजना नेमकी कोणती आहे? एक लाख एक हजार रुपये मुलीच्या जन्मानंतर नेमके कशा पद्धतीने मिळणार, कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार, अटी शर्ती काय आहेत, कुठे अर्ज करावा लागणार आहे, चला या विषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर या ठिकाणी मित्र आपण पाहू शकता, मुलीचा जन्म झाल्यावर मिळतात एक लाख एक हजार रुपये. अर्ज कुणी करावा तर एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर मुलीचा जन्म झाला असल्यास पालकांनी अर्ज करावा. तर लक्षात घ्या, अर्ज कुणाला करता येतो, कुणाला एक लाख एक हजार रुपये मिळू शकतात मुलीच्या जन्मानंतर, तर ज्या पाल्यांना, ज्या पालकांना एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर मुलीचा जन्म झालेला असेल अशा कुटुंबातील पालक, असे पालक जे आहेत ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता ही योजना नेमकी कोणती आहे तर आपण या ठिकाणी पाहू शकता lek ladki yojana. तर मित्र हो, लेक लाडकी योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनातर्फे मुलीचा जन्म झाल्यानंतर आपल्याला एक लाख एक हजार रुपये दिले जातात. आता हे नेमके कशा पद्धतीने दिले जातात ते देखील पाहूया. तर लाभाचे स्वरूप कसे आहे पहा. मुलीचा जन्म झाल्यावर पाच हजार रुपये, मुलगी इयत्ता पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये, मुलगी इयत्ता सहावीत गेल्यावर सात हजार रुपये, मुलगी इयत्ता अकरावीत गेल्यावर आठ हजार रुपये, मुलगी अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये, असे एकूण एक लाख एक हजार रुपये मुलीचा जन्म झाल्यानंतर आपल्याला मिळणार आहेत. नेमके कुणाला मिळणार आहे तर एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर ज्या मुलींचा जन्म झालेला आहे अशा मुलींनाच एक लाख एक हजार रुपये हे दिले जाणार आहेत. यासाठी त्यांच्या पाल्यांनी, पालकांनी अर्ज करायचा आहे. आता अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम अटी शर्ती नेमक्या काय आहेत हे देखील जाणून घेऊया. तर पात्रतेचे अटी शर्ती सर्वप्रथम नंबर एक आहे, कुटुंबाचे पिवळे व केसरी शिधापत्रिका आवश्यक. तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केसरी शिधापत्रिका आहे, रेशन कार्ड आहे, अशाच कुटुंबातील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर नंबर दोन ची अट आहे, दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एका अथवा दोन मुलींना लागू राहील. तर एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर ज्या मुली जन्मलेल्या आहेत त्या मुलींनाच किंवा दोन मुली असतील तरी दोन मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. ज्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर अशा लाभार्थ्यांना फक्त मुलींनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. नंबर तीन आहे, पहिल्या अपत्याचा तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. त्यानंतर नंबर चार ची अट आहे, तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य झाल्यास, जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञ राहील. मात्र त्यानंतर माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. त्यानंतर पाचवी अट आहे, दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुज्ञ राहील. तर लक्षात घ्या, तुम्हाला जर ऑलरेडी एक मुलगी आहे आणि दुसऱ्या वेळेस जर तुम्हाला दोन जुळ्या मुली झाल्या तर एकूण तिन्ही मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि जर पहिली तुम्हाला मुलगी आहे आणि दुसऱ्या वेळेस एक मुलगा आणि एक मुलगी जन्माला आली तर पहिल्या मुलीला आणि दुसऱ्या वेळेस जन्मलेल्या दुसऱ्या मुलीला देखील तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतरची अट आहे, मात्र माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. तर लक्षात घ्या, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, म्हणजे पहिली तुम्हाला मुलगी असेल, दुसऱ्यांदा जरी मुलगी झालेली असेल तर दोन्हीही मुलींना तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर माता किंवा पित्याला म्हणजे आईला किंवा वडिलांना कुटुंब शस्त्रक्रिया करणं आवश्यक आहे, त्याचं प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे, तरच या योजनेचा लाभ त्यांना घेता येतो. त्यानंतरची अट आहे, लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तर फक्त महाराष्ट्र शासनाने ही काढलेली योजना आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील कुटुंबांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे रहिवासी तुम्ही असाल तरच तुम्हाला लेक लाडकी योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता त्यानंतरची शेवटची आणि महत्त्वाची अट नेमकी काय आहे पहा, तर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये एक लाख पेक्षा जास्त नसावे. तर लक्षात घ्या, ज्या कुटुंबाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे अशा कुटुंबांचं वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे, त्याच कुटुंबाला लेक लाडकी योजनेचा लाभ घेता येतो, लाभ दिला जातो. तर मित्रो, शासनाने सुरू केलेल्या या योजनेचे उद्दिष्ट नेमके काय आहे, तर मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढविणे. नंबर दोन, मुलींच्या शिक्षणास चालना देणे. नंबर तीन, मुलींचा मृत्यू दर कमी करणे. नंबर चार, बालविवाहास प्रतिबंध करणे. नंबर पाच, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रयत्न करणे. तर अशा प्रकारे मित्र हो, लेक लाडकी योजनेचे हे उद्दिष्ट आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्र हो, या योजनेचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी अर्ज नेमका कोणाकडे करावा लागणार आहे.
तर अंगणवाडी सेविका यांच्याकडे किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे अर्ज करता येणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, आपल्या कुटुंबामध्ये जर मुलगी जन्माला आलेली असेल तर एक लाख एक हजार रुपये मुलीच्या जन्मानंतर मिळण्यासाठी लेक लाडकी या योजनेचा लाभ आपण घेऊ शकता. यासाठी आत्ताच अर्ज करा. मित्र हो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आता सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.